नमस्कार माझ्या माता बहिणींनो, मी मनोज खोडे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी सुरू झाली आहे. आता लाडक्या बहिणींना प्रश्न असा पडला आहे की सरसकट तपासणी होणार का? कोणत्या बहिणी या योजनेतून बाद होणार आहे? कोणत्या महिलांना सातवा हप्ता म्हणजे जानेवारीचे पैसे मिळणार नाही? त्यानंतर नव्याने अर्ज करता येणार का? तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ येत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर aditi tatkare माध्यमांशी बोलत असताना म्हणाल्या की काही लाभार्थी महिला या येणाऱ्या काळामध्ये अपात्र ठरण्याची शक्यता आहे. आता पहा कोणत्या लाभार्थी महिला अपात्र होणार. तर पहा, ज्या लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल अशा लाभार्थी महिलेला या योजनेचा लाभ यापुढे मिळणार नाही. आता तुम्ही म्हणाल की आमचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे हे सरकारला कसे माहीत होईल? तर यासाठी सरकार इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची मदत घेणार आहे. महिलांच्या पॅन कार्ड संबंधी माहिती मागवून उत्पन्नाची सुद्धा पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर घरात कोणाच्याही नावावर चारचाकी वाहन असेल तर अशा लाभार्थी महिलांना या योजनेचा लाभ यापुढे मिळणार नाही. आता तुमच्या घरात चारचाकी वाहन आहे किंवा नाही यासाठी परिवहन विभाग म्हणजेच आर टी ओकडून मदत घेतली जाणार आहे. त्यानंतर सरकारी योजनेचा लाभ घेत असेल तर दुसऱ्या योजनेचा लाभ मिळणार नाही. जर आधीच्या योजनेतून मिळणारे पैसे हे पंधराशे रुपयापेक्षा कमी असेल तर फरकाची रक्कम जी आहे ती तितकीच दिली जाईल. म्हणजेच जर तुम्हाला आधीच्या योजनेतून हजार रुपये मिळत असेल तर तुम्हाला फरकाची रक्कम म्हणजे पाचशे रुपये तुम्हाला दिल्या जाईल. त्यानंतर ज्या महिला महाराष्ट्रातून लग्न करून दुसऱ्या राज्यात किंवा देशाबाहेर गेल्या असतील अशा लाभार्थी महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांनी ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्ही अर्ज भरलेले आहेत त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहे. त्यानंतर आधार कार्डवरील नाव हे बँकेतील नावापेक्षा वेगळं असेल तर अशा लाभार्थी महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता महत्त्वाचा प्रश्न, या योजनेसाठी नव्याने अर्ज करता येणार का? तर नाही, आता या योजनेसाठी नवीन अर्ज करता येणार नाही, कारण पंधरा ऑक्टोबर ही शेवटची तारीख होती, त्यामुळे आता नवीन अर्ज करता येणार नाही. तर आता सर्व माता बहिणींना एकच प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे सरसकट अर्जाची छाननी होणार का? तर सरसकट अर्जाची छाननी होणार नाही हे सुद्धा aditi tatkare यांनी सांगितले आहे. त्या म्हणाल्या आहेत की तक्रारीशिवाय आम्ही कोणत्याही अर्जाची तपासणी करणार नाही.
कोणत्याही लाभार्थी महिलेसंबंधात तक्रार प्राप्त झाली तर तिच्या अर्जाची छाननी करून आणि त्याच्यानंतर जर तिने निकषबाह्य अर्ज भरलेला असेल तर अर्ज अपात्र करण्याचा निर्णय घेतला जाईल, असे त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाल्याचं स्पष्ट केलं आहे. अशा प्रकारे ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या माता बहिणींना जास्तीत जास्त शेअर करा. तसेच तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.